नमस्कार. मध्यंतरी एक समर्थ श्री रामदास यांचं एक काव्य वाचनात आलं, येथे उभा का श्रीरामा. ते इतकं सुंदर आहे, खरं तर मला तुमच्यासमोर मांडायचं होतं. समजायला त्या मनाने सोपं आहे, पण परमेश्वराचे जे भक्त आहेत, जे मनापासून भक्ती करतात, त्यांना आपण जसं म्हणतो ना की जळी स्थळी काष्ठी पाषाणी सगळीकडे आपला परमेश्वर, आपले इष्टदेव दिसतात, तसाच काहीसा हा प्रकार आहे. कल्पना अशी आहे की प्रभू श्री रामांचं दर्शन समर्थ रामदास स्वामी यांना विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये होतं आहे पंढरपूरला गेल्यावर. ते काव्य तुम्हाला वाचून दाखवतो आणि थोडंसं बोलूया. समजायला मी म्हणालो तसं खरोखरीच सोपं आहे. येथे उभा का श्रीरामा, येथे उभा का श्रीरामा, मनमोहन मेघश्यामा, चापबाण काय केले, करकटावरी ठेविले, काबा धरिला अबोला, दिसे वेश पालटला, काय झाली अयोध्यापुरी, येथे वसविली पंढरी, शरयू गंगा काय केली, कैची भीमा मेळविली, किलकिलाट वानरांचे, थवे न दिसती तयांचे, दिसे हनुमंत एकला, हा का सैन्यातून फुटला, काय झाली सीता सती, येथे बहुत जन दिसती, रामदासी सद्भाव जाणा, राम झाला पंढरी राणा. इतकं सुंदर हे काव्य आहे की इथे का तू श्रीरामा उभा दिसतोयस. कल्पना करा की समर्थ रामदास स्वामी पंढरपूरला गेलेत, मंदिराच्या आतमध्ये गेलेले आहेत, समोर विठ्ठलाची मूर्ती आहे कमरेवर हात धरून, आणि भक्तीमध्ये रामदास स्वामी इतके लीन झालेले आहेत, इतके बुडालेले आहेत की त्यांना त्या पांडुरंगाच्या मूर्तीतही प्रभू श्रीरामच दिसत आहेत. आता गंमत अशी आहे की जरी त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम दिसले तरी वरकरणी जर पाहिलं तर रामासारखा त्याच्यामध्ये काही साम्य दिसत नाही आहे. हातामध्ये धनुष्यबाण नाही, त्याच्यानंतर हात कटेवर ठेवलेत, तसं तर श्रीराम कधी उभे नसतात. शरयू आणि गंगा कुठे गेली, असं कसं झालं? पंढरपुरामध्ये प्रभू श्रीराम कसे काय अवतरले, असं रामदास स्वामींनी इथे वर्णन केलेलं आहे. असं होतं, नेहमी होतं. आणि अशी वर्णनं ना पूर्वीसुद्धा आपल्याकडे दिलेली आहेत, संतांनी दिलेली आहेत, भक्तांनी दिलेली आहेत, की कोणाच्या तरी रूपामध्ये त्यांना आपले इष्टदेव दिसतात. आता तसं पाहायला गेलं तर पंढरपूरचा विठोबा काय आणि प्रभू श्रीराम काय, सगळेच विष्णूचे अवतार आहेत शेवटी. त्यामुळे सगळेच वैष्णवांचा धर्म असल्यामुळे सगळ्यांमध्येच प्रभू श्रीराम दिसणं, सगळ्यांमध्येच पांडुरंग दिसणं हे अगदीच माझ्या मते सामान्य आहे, पण त्याचं वर्णन किती सुंदर केलं बघा. नुसतं त्यामध्ये दिसणं हे सांगणं की मला पंढरपूरच्या त्या विठोबात सुद्धा प्रभू श्रीराम दिसतात हे नुसतं सांगणं आणि दोन्हींचा मेळ त्या काव्यामध्ये आणि त्या वर्णनामध्ये बसवणं ही एक फार मोठी गोष्ट आहे. समर्थ श्री रामदासांचं त्या मनाने त्या निमित्ताने आज आपण स्मरण केलं. हे काव्य मी मगाशी म्हणलं तसं खूप सोपं आहे, खूप अवघड त्यात काही नाही आहे, पण हे तुम्हाला ऐकवायचं होतं म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला. आवडलं तर इतरांना पण पाठवा, त्यांना पण माहिती असू दे की रामदास स्वामी म्हणजे दरवेळी मनाचे श्लोकच असले पाहिजेत किंवा दासबोधच असलं पाहिजे असं नाही. स्फुट काव्य त्यांनी भरपूर रचलेली आहेत, त्याच्यापैकी हे एक. धन्यवाद.